नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन यूट्यूबवरती. आज आपण शेतामध्ये आलेलो आहे. आज आपल्याकडं तीन अलग अलग जातीचे साप आहेत, त्यांनी पण बिनविषारी साप आहेत. आपण त्यांची माहिती सांगू थोडक्यात. हे बघू शकता, एक नंबरला आपल्याकडे आहे, याला मराठीमध्ये धूळ नागिन आणि इंग्लिशमध्ये बँडेड रेसर. खूप असा चप्पल साप आहे हा, बिनविषारी. बघू शकता याची ओळख, नागासारखा दिसतो. खेडेगावातले लोक याला नाग समजून पण मारतात, पण हा बिनविषारी साप आहे, धूळ नागिन. त्याच्या नावात जरी नागिन असलं तरी हा बिनविषारी आहे. याची ओळख बघू शकता, चॉकलेटी कलरमध्ये असतो, चॉकलेटी जरा केशरी कलरमध्ये असतो आणि अंगावर असे व्हाईट व्हाईट कलरचे पट्टे असतात, व्हाईट कलरचे, त्यामुळे याला बँडेड रेसर म्हणलं जातं. तसंच हा साप मोठा होईल तसं तसं या पूर्ण याचे पांढरे पट्टे बुजत जातात आणि हा पूर्ण चॉकलेटी कलरमध्ये होतो. बघू शकता याचे कलर. खूप असा सुंदर साप आहे. हा सापाची लांबी 4-5 फुटापर्यंत वाढते. खूप असा सुंदर साप आहे हा. त्यानंतर दुसरा साप दाखवू आपण. 2 नंबरचा साप मित्रांनो बघू शकता, हा तस्कर जातीचा साप आहे. मराठीमध्ये तस्कर आणि इंग्लिशमध्ये ट्रिंकेट स्नेक. हा झाडावरती राहणारा साप आहे. झाडावरती पक्षाची अंडी खातो. खूप असा सुंदर साप आहे आपण. याची हाईट 6 फुटापर्यंत वाढते. बिनविषारी साप आहे. याचे दात बारीक असतात. दिसायला बघू शकता कसा सुंदर आहे. याची ओळख बघू शकता, चॉकलेटी कलरची शेपटी असते, अंगावर असे का डागा असतं, पट्टे असतात, तोंड पिवळ्या कलरमध्ये असते. खूप असा सुंदर साप, बिनविषारी. रागामध्ये आल्यानंतर असा यस आकारचं तोंड करतो आणि तोंड उघडतो चावण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, हा 3 नंबरचा साप आहे, इंडियन रॅट स्नेक. बेबी आहे, बारका आहे. धामण सापाचं पिल्लू आहे बारकं. मराठीमध्ये धामण आणि इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. बघू शकता कसं ओळखायचं. डोळ्याच्या खाली याच्या लाईन असतात, लांब तोंड असतं, बारीक तोंड असतं, अंग मोठं असतं. हा 9-10 फुटापर्यंत वाढू शकतो हा साप, खूप मोठा होतो. दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि या सापापासून माणसांना काही धोका नाही, पण माणसाला या सापाला माणसांपासून खूप धोका आहे. बिनविषारी साप आहे. शेतकऱ्याचा सर्पमित्र, शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जाणारा साप आहे हा. शेतामधले उंदीर, बेंडूक खातो. बघू शकता इंडियन रॅट स्नेक. असेच सापाच्या माहितीसाठी, व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
रोप बी झाली.
लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.